लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईलवर वारंवार कॉल करून शेअर मार्केटमध्ये एका ॲपद्वारे गुंतवणूक करून जादा परताव्याचे आमिष दाखवून शहरातील उच्चशिक्षित तिघा व्यावसायिकांना सुमारे एकाहत्तर लाखांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुरुवातीस शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगच्या एका ग्रुपमध्ये सहभागी करून घेत त्याद्वारे ट्रेडिंग केल्यास जादा परताव्याचे आमिष दाखवण्यात आले. प्रत्येकी दहा लाख रुपयांची रक्कम जमा केल्यास वीस लाख रुपये करून देण्यात येतील असं सांगण्यात आलं. इतकी गुंतवणूक केल्यास आणि हे शेअर्स खरेदी केल्यास त्याचा इतका जादा परतावा मिळेल असं सांगून गुंतवणुकीसाठी प्रोत्साहित करण्यात आलं. त्यात तथ्य असल्याचं भासवण्यात आल्यानं हे तिघे गुंतवणुकीसाठी तयार झाल्यानंतर संशयितांनी त्यांना वेगवेगळी बँक खाती क्रमांक आणि फोनपे नंबर दिले. एकानं एकावन्न लाख सेहेचाळीस हजार पाचशे तर दोघांनी मिळून एकोणीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये ॲपद्वारे शेअर्स खरेदीसाठी दिले. पैसे मिळाल्यानंतर संपर्क तोडण्यात आल्यावर आपली फसवणूक करण्यात आल्याचं लक्षात तिघांच्या आलं. त्यांनी तात्काळ पोलिसांकडे धाव घेत पैसे कशा पद्धतीने दिले याची माहिती आणि पुरावे दिले. त्यानुसार या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान शेअर मार्केटमध्ये जादा परताव्याचे आमिष दाखवत गेल्या महिन्याभरातच पाच गुन्हे दाखल झालेले असून त्यात सुमारे दोन कोटी पन्नास लाखांची फसवणूक झालेली आहे. गेल्या सहा महिन्यात असे चाळीस गुन्हे दाखल होऊन फसवणुकीचा आकडा थेट दहा कोटींपर्यंत पोहोचलेला आहे. विशेष म्हणजे फसवणूक होणाऱ्यात बहुतांशी डॉक्टर, बांधकाम व्यावसायिक, इंजिनियर्स अशा उच्च शिक्षितांचा अधिकच समावेश आहे. शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले असून रोज किमान दोनशे नेटिझन्सना सायबर भामट्याकडून लिंक पाठवून वा इतर मार्गाने शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणुकीसाठी जाळ्यात ओढलं जात आहे. शेअर ट्रेडिंग करताना मूळ ॲप चालकाकडून कुठलीही लिंक पाठवली जात नाही किंवा स्वतःहून गुंतवणुकीचे आमिष वा तगादा लावला जात नाही. मात्र सायबर भामटे एक विशिष्ट लिंक पाठवून क्लोन ॲपद्वारे फसवणूक करत आहेत. फसवणूक झाल्यास तात्काळ सायबर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.